श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, शनिवारी गणपती बाप्पा सर्वांच्याच घरामध्ये येणार आहे. 7 तारखेला या दिवशी आपण सर्व आपल्या घरांमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे. तर गणपती बाप्पांची स्थापना अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण प्राणप्रतिष्ठा कशा प्रकारे करू शकतात, गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला घरीच कशा प्रकारे करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर पूजा विधी कशी करायची आहे, मंत्र कोणते बोलायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, 7 तारखेला शनिवारी आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पा येणार आहे. त्या दिवशी गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पा सर्व आपल्या घरामध्ये बसून एक उत्सवाचा आनंद घेत असतात. सर्वीकडे गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी मात्र सुरू आहे. सर्वीकडे आनंद ही आनंद आहे आपल्या लाडक्या गणेशाचे आगमन करायला. तर बघा, या दिवशी आपण घरच्या घरीच गणेशाची स्थापना करायची आहे. गुरुजींना बोलून गणपती बसवायचे हे शक्य नसते, कारण त्या दिवशी गुरुजींना सर्वीकडे जायचे असते. म्हणून आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपणच करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचे की जेव्हा आपण घरच्या घरी कुठलीही पूजा करतो तर असे काही नसते की सर्व मंत्र स्तोत्र संस्कृतमध्ये म्हटले गेले पाहिजे, असं अजिबात नाही. आपल्या मनातला भाव हा खूप महत्त्वाचा असतो. आपण अगदी श्रद्धेने कुठलीही गोष्ट केली तर ती लागू पडतेच, त्याचे फळ आपल्याला मिळतच असतं. म्हणूनच आपल्या घरच्या घरीच आपल्याला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. प्राणप्रतिष्ठा आपल्या घरच्या घरी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या मनाला खूप छान वाटेल. तर सगळ्यात आधी जे काही तुमचं डेकोरेशन करायचं असेल ते तुम्ही आधीच करून ठेवा. आदल्या दिवशी सर्व डेकोरेशन करून ठेवा, कारण नंतर त्या दिवशी वेळ मिळत नाही, खूप घाईघाई होत असते. कारण हरतालिका व्रत सुद्धा आदल्या दिवशी असतो, हरतालिका उपवास सोडायचा असतो, हरतालिका पूजेचे विसर्जन सुद्धा करायचे असतं महिलांना. म्हणून कुठेतरी घाई गडबड होऊ नये म्हणून आधीच पूर्ण डेकोरेशन तुम्ही करून ठेवा. तर बघा, जिथे तुम्हाला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे त्या ठिकाणी व्यवस्थित छान सर्वीकडे स्वच्छता करून गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला दिवा त्याचबरोबर अगरबत्ती लावून घ्यायची आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तांदळाचे एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला 5 खालून वरती अशा रेषा काढायच्या आहे, त्यात पाणी टाकायचे आहे. 1 रुपयाचा नाणा, एक सुपारी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू फुलं हे सर्व आपल्याला तांब्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर 5 विड्याची पानं ठेवायची आहे, त्यावर तुम्हाला एक श्रीफळ ठेवायचे आहे.
त्यानंतर या कलशाची, त्या श्रीफळाची आपल्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करून स्थापना करायची आहे, पंचोपचारे पूजा करायची आहे. प्रथम आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या गणपतीची मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. तुम्ही सुपारीच्या स्वरूपात सुद्धा एक सुपारी घ्या, त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. आता आपल्या घरचे जे गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याची आपल्याला स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करून गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून 2 विड्याच्या पानांवरती आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. हळदी कुंकू वाहून त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा सर्व अर्पण करून आपल्याला गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्यांची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. आता या गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. तुम्ही जर सुपारीच्या स्वरूपात सुद्धा गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. तसेच आपल्याला सुपारी तांबनमध्ये घ्यायची आहे. जसे आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेत असतो तसेच आपल्याला सुपारी तांबनमध्ये घ्यायची आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पंचोपचारे पूजा करायची आहे. आता जर तुम्हाला मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकता रातली, किंवा मग सुपारी सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर जे आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्यावर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला त्यावर ते ठेवायची आहे. जे शाडूची आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली आहे ते आपल्याला त्या स्वस्तिकवर ते ठेवायचे आहे. त्याचबरोबर आता सर्वांना हा प्रश्न पडत असतो की कलशाची स्थापना आपल्याला डाव्या किंवा उजव्या बाजूला करायची असते. तर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आपल्याला कलशाची स्थापना करायची असते. कलश आपल्याला गणपती बाप्पांच्या उजव्या हाताकडनं स्थापित करायचा असतो. आता यानंतर आपल्याला आचमन करायचे आहे. आचमन म्हणजे काय, तर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं. पहिल्यांदा म्हणायचे ओम केशवाय नमः आणि हे पाणी पिऊन घ्यायचे आहे. परत दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर म्हणायचं आहे ओम माधवाय नमः, पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत तिसऱ्यांदा आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः म्हणायचं आहे आणि ते पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला पाणी परत आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम नारायणाय नमः म्हणत हे पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर हातामध्ये अक्षदा घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे तांदूळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, तुम्ही माझ्या घरामध्ये आले आहात, आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींचं नाव घ्यायचं आहे, माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य ऐश्वर लाभू दे, माझ्या घरातील गरिबी कटकट वाईट दोष जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आनंदी अगदी भरभरून येऊ दे, असं म्हणून ह्या अक्षदा तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचे आहे. हे सर्व पूजा करताना तुम्ही मनातल्या मनात ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे.
आता ही मूर्ती मोठी असते, तर ही मातीची मूर्ती आहे. या मूर्तीचे आपल्याला अभिषेक करणं शक्य नसते, तर एक फूल घ्यायचं आहे किंवा मग दुर्वा घ्यायची आहे. ते थोडं आपल्याला पाण्यामध्ये बुडून तुम्हाला 5 वेळेला ओम गण गणपते नमः असं म्हणून तुम्हाला त्या मूर्तीवरती शिंपडायचं आहे. आता जेव्हा आपण ही मूर्ती दुकानातून आणतो तेव्हा ती फक्त एक मूर्ती असते, त्या मूर्तीमध्ये देवत नसतं, प्राण नसतं. म्हणून या गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण आणायचे आहे. तर यासाठी आपल्याला 21 दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. तुम्हाला तुपामध्ये म्हणजे त्याचं टोक जे असतं ते थोडंसं तुम्हाला तुपामध्ये बुडवायचं आहे आणि नंतर हे दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या हातांना स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ दे. परत पोटाला लावायचं आहे आणि म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ दे. यानंतर या दुर्वा गणपती बाप्पांच्या डोक्याला लावायचे आहे आणि परत म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. यानंतर डोळ्यांना, दोघं डोळ्यांना स्पर्श करायचा आहे आणि परत म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. परत पायांना स्पर्श करायचा आहे, परत म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. यानंतर आता हे दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे हाताला स्पर्श करायचा आहे, पोटाला स्पर्श करायचा आहे, डोक्याला स्पर्श करायचा आहे, डोळ्यांना स्पर्श करायचा आहे आणि नंतर मग पायांना स्पर्श करून ते दुर्वा आपल्याला अर्पण करून द्यायचे आहे. आता आपल्या गणपती बाप्पांमध्ये प्राण आलेला आहे. आता यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून जास्वंदाचे फूल गणपती बाप्पांना आवडीचे आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर जानवं अर्पण करायचं आहे. जानवं हे खांद्यावरून खाली असे आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. फुलाचा हार असेल तर तो आपल्याला अर्पण करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांना पत्री अर्पण करायची आहे. हे सर्व आपल्याला अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय तर पंचोपचारे पूजा करायची आहे. या पत्रीमध्ये तुम्हाला 11 प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पानं असतात. तर ही पत्री आपल्याला पहिले आपल्या गणपती बाप्पांच्या चरणांना स्पर्श करायची आहे. त्यानंतर आपण साईडला किंवा मागच्या साईडला सुद्धा हे पत्री जे आहे ते ठेवू शकतात. आता नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना 5 फळं जे आहेत ते आपल्याला अर्पण करायचे आहे. तर ही जी फळं आहे ते कुठल्याही प्रकारची 5 प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकतात. फळांचा नैवेद्यवरती तुम्हाला पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला अर्पण करून द्यायचं आहे. यानंतर 5 ठिकाणी तुम्हाला 2-2 विड्याची पानं अशी समोर ठेवायची आहे. त्या प्रत्येक पानावरती आपल्याला हळकुंड, त्यानंतर सुपारी, बदाम, खोबरं आणि 1 रुपयाचा नाणा अशा 5 प्रकारच्या वस्तू आपल्याला त्यावर ठेवायच्या असतात. त्यानंतर प्रत्येक पानावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. हे सर्व पूजा करताना गणपती अथर्वशीर्ष किंवा मग ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला कंटिन्यू करत राहायचा आहे.
त्यानंतर घरातल्या सर्वांनी प्रार्थना करून आरती करायची आहे. श्री गणेशाची आरती करून मंत्रपुष्पांजली, कर्पूर आरती या सर्व आरत्या तुम्हाला करायच्या आहे आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. हे गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातील सर्व दुःख कटकटी सर्व जाऊ दे, माझ्या घरामध्ये सुख आनंद भरभरून येऊ दे. अशा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हे पूजा पूर्ण करायची आहे आणि गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.